जत येथील साखर कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर पिस्तूल घेऊन थांबलेल्या एका युवकास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अटक केली आहे. त्याच्याकडून 50,000 रुपयांचे देशी बनावटीचे पिस्तूल आणि 400 रुपयांचे 2 जिवंत काडतुसे असा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. निलेश मल्लिकार्जुन मांगलेकर, वय वर्ष 23, राहणार विठ्ठलनगर जत असे संशयिताचे नाव आहे. याबाबत जत पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी केरुबा पांडुरंग चव्हाण यांनी फिर्याद दिली आहे. सदर घटनेची माहिती अशी की पोलिसांना एक जण विनापरवाना पिस्तूल बाळगून जत येथील साखर कारखान्याच्या वजन काट्याकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर उभा असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा लावून युवकाला पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतलं. त्यांची झडती घेतली असता त्याच्याकडे एक पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसे आढळून आली. त्याच्याकडे परवाना न होता, त्यामुळे भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.